हा बघा, हा माणूस पूर्ण झाला, याचे दोन पाय.
याचे दोन पाय.
हा मधातला माणूस पूर्ण झाला, याचे दोन पाय. हे ज्योतिर्लिंग हे गर्भगाभाऱ्यामध्ये का बरं आहे? आता 5500 वर्षापूर्वीच्या अगोदर या मंदिराचा मुख्य इतिहास तुम्ही ऐकला असाल. जे महाराष्ट्राचे खूप मोठे संत आहेत, संत नामदेव महाराज, हे त्यांच्या भक्तीने हे पूर्ण मंदिर फिरलेलं आहे.
हर हर महादेव मित्रांनो, तर मी आहे संदीप पाटील आणि मी निघत आहे आता औंढ्यासाठी. औंढ्यासाठी आपल्याला पायाने जायचं आहे. दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये मी औंढ्याला जात आहे. तर यावर्षी बी आपण निघालो आहे पायी पायी औंढा नागनाथ येथे. तर चला जाऊया आता आपल्या औंढा नागनाथकडे. तर तुम्हाला तिथे गेल्यावर तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तर मित्रांनो, आपल्याला औंढा नागनाथ येथे पोहोचायला 13 घंटे लागलेले आहेत आणि आपण पोहोचलो आता औंढा नागनाथमध्ये. तर हे बघू शकता तुम्ही औंढा नागनाथमध्ये ST bus stand आणि इथं समोरल्या समोरच हे बघा औंढा नागनाथची कमान, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले चौक ही पहिली कमान आहे. आणि या कमानीच्याच बाजूला तुम्हाला बघू शकता उजव्या साईडला आपल्या वाहनं उभे करायची पार्किंग आहे. या साईडला तुम्ही वाहनं उभं करू शकता आणि आतमध्ये जाऊ शकता. इकडे जागा भरपूर झाली तर तुम्ही डाव्या साईडला पण बघू शकता, डाव्या साईडला पण पार्किंगची व्यवस्था आहे. अशी भरपूर जागा इथं आहे. तर चला आपण जाऊया आता मंदिराकडे. तर इथं दोन्ही बाजूने असे दुकानं लावलेले आहेत. ते महाप्रसाद बी आहे, बेलफूल बी आहे आणि सर्व काही आहे. इथून आपल्याला समोर जाता येते, कारण की मुख्यद्वार ह्या बाजाराच्या समोरच आहे. तर चलूया समोर. तर हे बाजार संपल्यावर इथं तुम्ही समोरच बघू शकता आपले अहिल्याबाई होळकरची स्मारक. हे बघा, अहिल्याबाई होळकर यांचं स्मारक आहे समोरल्या समोरच, म्हणजे आपल्या कमानीच्या समोर, म्हणजे मंदिराचं प्रवेशद्वार आहे तिथंच एक मोठा स्मारक आहे. नंतर हे बघा, मंदिरामध्ये जाण्यासाठी मोठा प्रवेशद्वार आणि इथं जे मंदिर आहे या मंदिरामध्ये खूप मोठी अशी पिंड आहे, ती मी तुम्हाला दाखवतो. तर चला ही पिंड बघूया आपण. तर हे बघा मित्रांनो, खूप अशी म्हणजे हे मंदिर जेव्हापासून आहे तेव्हापासूनच ही पिंड बी आहे आणि ही पिंड खाली तळघरामध्ये आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि आता जाऊया मंदिराकडे. हे मंदिराचं प्रवेशद्वार. इथं मंदिर आल्यावर आता तुम्ही बघू शकता की कारण की श्रावण महिना असल्यामुळे आता खूपच मोठ्याच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि भाविकाची गर्दी पण खूप जास्त आहे. तर मंदिराचा परिसर तुम्हाला मी दाखवतो. हे बघा मंदिराचा.
माझं शुभ नाव पांडुरंग पाठक. आता तुम्ही या ज्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जे आलेले आहात, जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये 5 ज्योतिर्लिंग आहेत, त्याच्यामध्ये औंढा वैजनाथ, पुण्यापासून भीमाशंकर, छत्रपती संभाजीनगरमधलं घृष्णेश्वर आणि नाशिकमधलं त्र्यंबकेश्वर. जसं महाराष्ट्रामध्ये 5 ज्योतिर्लिंग आहेत, त्याच्यामध्ये हे पहिल्या स्थानावर येते. या तीर्थक्षेत्राला महाराष्ट्रामध्ये औंढा नागनाथ असा उल्लेख केला जातो. याला औंढा नागनाथ का बरं म्हणतात? जर औंढा म्हणलं तर पूर्ण गावाचं नाव आहे आणि नागनाथ म्हणल्याच्या नंतर 5500 वर्षापूर्वीच्या अगोदर म्हणजे द्वापरयुगामध्ये हे मंदिर वगैरे काही नव्हते या ठिकाणी. या ठिकाणी पूर्ण तलावणी जंगल होतं. तर या ज्योतिर्लिंगाची पूजा जे हे नागलोक करायचे, नागांश नागदेवता या ज्योतिर्लिंगाची पूजापाठ करायचे. म्हणून या तीर्थक्षेत्राला महाराष्ट्रामध्ये औंढा नागनाथ असा उल्लेख केला जातो. ज्यामध्ये भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत, त्याच्यामध्ये हे 8व्या स्थानावर येते नागेशम दारुकावने. तर नागेशम दारुकावने का बरं म्हणतात? तर नागेश म्हटलं ते ज्योतिर्लिंगाचं नाव आहे आणि ते एक दारुक म्हणलं ते एक दैत्य होता, दानव, दारुक नावाचा एक राक्षस होता. और वने म्हणलं तर आता बाहेरून बघितलं तर पूर्ण जंगल आहे, आता बी वन आहे. म्हणून या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी याला भारतामध्ये नागेशम दारुका म्हणून याला ओळखलं जाते. या मंदिराचा मुख्य इतिहास तुम्ही ऐकला असाल, जे महाराष्ट्राचे खूप मोठे संत आहेत, संत नामदेव महाराज, हे त्यांच्या भक्तीने हे पूर्ण मंदिर शिरलेलं आहे. या मंदिराला मुख्य दरवाजे 3 आहेत. पहिले जे मुख्य दरवाजा पश्चिम दिशेचा आहे, दुसरं जे आहे दक्षिण दिशेचं आहे आणि तिसरं जे उत्तर दिशेचं. पश्चिम दिशेचं द्वार आहे ते इसवी सन 1212 मध्ये याच्या पाठीमागे पूर्व दिशेला होतं. जे पंढरपुराहून इथे संत नामदेव महाराज इथं गुरु करण्यासाठी आलते, तर त्यांच्या गुरुचं नाव इथं इसोबा खेचर.
इसोबा.
इसोबा खेचर. ते इसोबा खेचर नावाचे संत होते, एका म्हाताऱ्याचं रोप घेऊन एका पेंढर पाय देऊन झोपले होते. जर पंढरपूरमध्ये सर्व संतांचा मेळावा भरला होता, तर संत गोरोबा काका म्हणून संत होते, ते मडकी बनवण्याचं काम करायचे. ते सगळ्याच्या डोक्यामध्ये हातोडा मारून बघायचे. त्यांना सांगितलं पंढरपूरमध्ये त्याचं कच्चं मडकं आहे, त्यानं गुरुमंत्र घ्यायचा आणि गुरु नाही तिथे जायचं म्हणे. म्हणून नामदेव महाराजाला पंढरपुराहून इथं गुरु करण्यासाठी पाठवलं होतं. तर त्यांच्या गुरुचं नाव इसोबा खेचर. ते एका म्हाताऱ्याचं रूप घेऊन एका पेंढर पाय देऊन झोपले होते. जर नामदेव महाराजांनी चमत्कार बघितला, तुम्ही हे काय एका महादेवाचा अपमान करतात, तुमचे पायजे बाजूला काढून ठेवा. हे इसोबा खेचर मी नामदेव महाराजाला, मी म्हातारा झालो, माझ्या अंगामध्ये ताकद नाहीये, सहनशक्तता नाहीये, तुम्हीच पाय उचला आणि बाजूला ठेवा. ज्यावेळेस नामदेव महाराजांनी विसोबा खेचरचे पाय उचलले, तिथे पिंडी निर्माण झाली.
जसं पाय उचललं तिथं पिंड निर्माण झाली. त्याचं मंदिर बाहेर आहे. नामदेव महाराजाचं गुरुचं स्थान या ठिकाणी आहे, विसोबा खेचर म्हणून. म्हणून विसोबा नामदेव महाराजाला एकच सांगायचं होतं विसोबा खेचर महाराजाला की कणाकणामध्ये परमेश्वर आहे. ते चमत्कार झाल्याच्या नंतर नामदेव महाराज मंदिरामध्ये आलेत. आल्याच्या नंतर पूर्व दिशेला जाऊन कीर्तन आणि भजन करू लागले. ज्यावेळेस इसवी सन 1212 मध्ये जातीभेद भरपूर होता. जे कालचे जे लोक होते ते स्वतः श्रेष्ठ मानायचे. ज्या लोकांनी सांगितलं नामदेव महाराजाला तुमचं काय भजन कीर्तन आहे, ते मंदिराच्या पाठीमागे जाऊन करा पश्चिम दिशेला.
हा, ते पांडुरंगाचं भजन करणार होते.
हा, म्हणून नागनाथाला वाटलं माझा जे खरा भक्त आहे त्या मंदिराच्या पाठीमागे का बरं आहे, म्हणून नामदेव महाराज कीर्तन भजन ऐकण्यासाठी नागनाथ द्वार त्यांच्याकडे फिरवलं. एक मराठीमध्ये अभंग आहे, तुम्ही ऐकला असाल, फिरविले देवळा जगामध्ये ख्याती, नामदेव हाती दूध प्यायला. हे नामदेव महाराजाच्या भक्तीने हे पूर्ण मंदिर फिरलेलं आहे. हे पूर्वद्वार पश्चिम दिशेला झालेलं आहे. काही लोकांना विश्वास येत नाही, भाविकांना, एवढं दगडाचं मंदिर आहे, हेमाडपंथी आहे, कसं फिरू कसं नाहीये. जसं काही याला निशाणी दिलेली आहे.
नाही.
याची पहिली निशाणी आहे जे महादेवाचा नंदीबैल असतो शंकराचा, कधी मंदिराच्या पूर्व दिशेला असतो, कारण आमच्या एका ठिकाणी मंदिराच्या पश्चिम दिशेला आहे.
हा, बरोबर, पश्चिमे दिशेला आहे.
महादेवाचे ते कुंड असते कधी मंदिराच्या समोर असायला पाहिजे,
बरोबर.
कारण आमच्या एका ठिकाणी मंदिराच्या पाठीमागे आहे. याची तिसरी निशाणी अशी आहे त्या याला मंदिराला बाहेरून बघितलेला पाया नाही कुठल्या प्रकारचा, मंदिराला फाउंडेशन नाहीये, पाया नाहीये, बिगर पायाचं मंदिर आहे. आता तुम्ही विचार केला असाल, कन्फ्युज झाला असाल, हे ज्योतिर्लिंग हे गर्भ गाभाऱ्यामध्ये का बरं आहे?
हम्म.
तुझा 5500 वर्षापूर्वीच्या अगोदर म्हणजे द्वापरयुगामध्ये हे मंदिर वगैरे काही नव्हतं या ठिकाणी. या ठिकाणी पूर्ण तलावनी जंगल होतं.
अच्छा.
त्या ज्योतिर्लिंगाविषयी कोणाला माहीत नव्हतं हे तलावनी जंगलामध्ये ज्योतिर्लिंग आहे म्हणून. ज्यावेळेस पांडवाला 5500 वर्षापूर्वीच्या अगोदर ज्यावेळेस पांडवाला 14 वर्षाचा वनवास एका दिवसाचा अज्ञातवास लागला होता, ज्यावेळेस वनवास काटत असताना पांडव लोक या ठिकाणी आलते, तर त्यांच्या संग बऱ्याच गायी होत्या.
हा.
तर त्याच्यामधले कपिला नावाची गाय होती, कामधेनू म्हणून. जी कपिला नावाची जी गाय होती ती रोज या तलावामध्ये वनामध्ये चारा खायची आणि पाणी प्यायची. जेवढं आपलं दूध आहे या तलावामध्ये उडी मारून या ज्योतिर्लिंगाचे दूध सोडून बाहेर निघून वापस यायची. जेव्हा असे बरेच दिवस निघून गेले, जेव्हा श्रीकृष्ण भगवानी पांडवाला आपल्या साऱ्या गायी आहेत दूध देतात, एकाची कपिला नावाची गाय ही का बरं दूध देत नाहीये, इथं या तलावामध्ये या परिसरामध्ये कोणतरी दूध काढून घेते. तर हे बघण्यासाठी भीमच्या गायच्या पाठीमागे गेला, तलावामध्ये उडी मारून भीमने पांडवला हे तलावामध्ये काय दिव्य शक्ती आहे, तो माझा सोन्याचा गदा घ्या, त्याच्या साह्यानं काही पूर्वेला, काही पश्चिमेला, काही दक्षिणेला, काही उत्तरेला या दिशेला गदी मारून इथं पूर्ण पाणी काढून टाका.
ज्यावेळेस पांडवांनी पूर्ण पाणी काढून दिल्याच्या नंतर जितका सूर्याचा तेज असतो तितका 10 गुण या ज्योतिर्लिंगाची तेज होता, प्रकाश होता.
हां,
ज्यावेळी रात्र आणि दिवसचा कालावधी एक होता, त्यावेळी रात्र आणि दिवसचा कालावधी एक होण्यासाठी त्या 7व्या नंबरचे जे ज्योतिर्लिंग तामिळनाडूमध्ये रामेश्वरम, तिथं त्रिवेणी संगम आहे.
रामेश्वर. हो.
तिथून भीमाला पाठवून 21 मोठं रेती आणून वाळू आणून या ज्योतिर्लिंग स्थापना केली गेली. या ज्योतिर्लिंग स्थापना भीमाने केलेली आहे. तरी ती वाळू एका ठिकाणी बसणे गेली. भीमान आणलेली जी वाळू जी आहे भीमान आणलेली ती एका ठिकाणी बसणे गेली, खाली घसरू लागली. विष्णूने त्याला दशावतार दिलेला आहे. म्हणून या ठिकाणी शिव आणि विष्णू दोघांचा एकात्मिक रूप दिलेला आहे. आता तुम्ही गर्भगाभारामध्ये गेले असाल, वरचा जो भाग आहे ते वाळूचं लिंग आहे
अच्छा.
आणि खालचा जो शालिग्राम भाग आहे तो विष्णूचा भाग आहे. या ठिकाणी शिव आणि विष्णू हरिहर भेट असल्यामुळे या ज्योतिर्लिंगाला पूर्ण परिक्रमा चालते. कुठल्याही महादेवाला किंवा ज्योतिर्लिंगाला पूर्ण परिक्रमा चालत नाहीये. या ठिकाणी पूर्ण परिक्रमा चालते हरिहर भेट असल्यामुळे. शंकराला किंवा महादेवाला तुळस व्हायला जात नाही. इथं वैकुंठ चतुर्दशीला या ठिकाणी तुळस व्हायला जाते सर. म्हणून हे ज्योतिर्लिंग इतकं हे गर्भगाभारामध्ये आहे. नंतर पूर्ण मंदिर जे पांडवाचे जे मोठे भाऊ होते उद्दुष्ट धर्मराज, त्यांच्या कारागिरीनं पूर्ण मंदिर बांधलं होतं. पूर्ण हेमाडपंथी खालची जी पूर्ण शिल्पकला आहे पूर्ण वरपर्यंत होतं. कारण पांडवाचं राज झाल्याच्या नंतर इथं औरंगजेबचं आक्रमण झालं होतं. औरंगजेबने पूर्ण मंदिर खंडित केलं या ठिकाणी. नंतर जो पांढरा जो कलर आहे तो इंदोरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर त्यांनी बांधलेला आहे. वरचा जो आहे तो 350 वर्षापूर्वीचा आहे आणि खालचा जे आहे 5500 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. बोला नागनाथ महाराज की जय.
जय.
तुम्ही दर्शनाला जाताना आतमध्ये फर्स्ट दर्शन जे आहे विष्णूचं आहे. काचामधली विष्णूची मूर्ती आहे. 1973ला हरिहर तलावामध्ये दुष्काळ कमी असताना खोदकामावेळेस सापडलेली मूर्ती आहे. विष्णूचा दशावतार विष्णू आहे. पूर्ण पाषाण भाग आहे. संत नामदेव महाराजांचं मंदिर आहे. त्यांच्या भक्तीने पूर्ण मंदिर फिरलेलं आहे या ठिकाणी.
त्यामुळं त्यांचं इथं मंदिरात बांधलं.
हा मंदिर आहे. इथून 40 किलोमीटर नामदेव महाराजांचं जन्मस्थळ आहे, नरसिंह नामदेव म्हणून नामदेव महाराजांचं मूळ गाव जन्मस्थान त्या ठिकाणी ओळखलं जाते.
नरसिंह नामदेव.
तिथून 40 किलोमीटर नरसिंह नामदेव म्हणून हिंगोली जिल्ह्यामध्ये.
अच्छा.
इंदोरचे महाराणी अहिल्याबाई होळकरच्या काळातला रथ आहे. पूर्ण चंदनाच्या लाकडाचा रथ आहे. आणि हा जो आहे नवीन रथ आहे, आता याला डेव्हलपमेंट केलेला रथ आहे. पांडवाच्या ज्यावेळेस शिवरात्र आणि श्रावणमध्ये भरपूर गर्दी असतो, जे लोकांचं दर्शन होत नाहीये ते रथाचं दर्शन करून निघून जातात. दुसरं वैशिष्ट्य असं आहे रथाचं की महाशिवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी मंदिराला या 5 वेळी मारतो. मंदिर परिसरामध्ये 5 वेळी मारतो. मंदिराच्या परिसरामध्ये मग चांदीचा कवच ठेवून मंदिराला 5 वेळी या ठिकाणी मारतो. या ठिकाणी शिवरात्र आणि श्रावणमध्ये भरपूर गर्दी असतो. ज्यावेळी लोकांचं दर्शन होत नाहीये ते इकडनं दर्शन करून निघून जातात. हे जे ज्योतिर्लिंग स्टेट लेवलला आहे, पहिले इथून ज्योतिर्लिंग दिसत होतं, आता एसीच्या वर टाकल्यामुळे पूर्ण ब्लॉक झाले. पूर्ण शिल्पकला आहे. ज्यावेळेस पांडवाचे जे मोठे भाऊ होते उद्दुष्ट धर्मराज, त्यांच्या कारागिरीने हे शिल्पकलेचं अर्थ काढलेला आहे. या शिल्पकलेला बघा बस 3 माणसं आहेत.
हो,
1 2 3 माणसं, 3 माणसं 6 पाय पाहिजेत, ते इथे 4 दिलेले आहेत.
बरोबर.
1 2 3 4. हिचे अलग अलग बनवले तर एका माणसाला 2 पाय दिसतात.
हां,
हा बघा, हा माणूस पूर्ण झाला, याचे 2 पाय.
दोन पाय,
हा बघा, हा माणूस पूर्ण झाला, याचे 2 पाय.
याचे दोन पाय.
हा मधातला माणूस पूर्ण झाला, याचे 2 पाय.
बरोबर
आणि मधातला माणूस बंद केला तर 2 माणसाचे 4 पाय दिसतात.
बरोबर.
आणि असं केलं तर रेग्युलर 3 माणसाला 4 पाय दिसतात. याला अष्टकला म्हणतात. जे पांडवाचे जे मोठे भाऊ होते उद्दुष्ट धर्मराज, त्यांच्या कारागिरीने या शिल्पकलेचा या ठिकाणी स्थापना केली. आणि हे जे पूर्ण आहे, हे जे आहे पूर्ण कलियुग आहे, हे सतयुग आहे, हे द्वापरयुग आहे, कृतयुग आहे. या मंदिरावरती 4 युग दिलेले आहेत, कलियुग, सतयुग, द्वापरयुग, कृतयुग. हे महेशचे स्थान आहे, ब्रह्मा विष्णू महेश.
या बाजूने महेश. ओके.
जेव्हा शंकरांना विष प्राशन केलं, शंकरांना विष प्राशन केलं, शरीर थंड राहण्यासाठी पूर्ण सापाच्या माळा घातलेल्या आहेत पूर्ण शरीरामध्ये, हातामध्ये, पूर्ण दंडामध्ये शरीराच्या माळा घातलेल्या आहेत.
हो
या नंदीचं असं वैशिष्ट्य आहे जे भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत, तो महादेवाचा नंदी असतो शंकराचा, कधी सरळ असतो. कारण आमच्या एका ठिकाणी आहे ते महादेवाचा नंदीबैल उजव्या साईडला क्रॉस आहे, वाकलेला आहे. कारण की मुख्य ज्योतिर्लिंग जे आहे ते गाभाऱ्यात आहे, आतमध्ये आहे. ज्योतिर्लिंग कोठे शोधण्यासाठी नंदीची मान थोडी वाकलेली आहे, कारण की आतमध्ये जाण्यासाठी उजव्या साईडला आतमध्ये जायला लागतं दर्शनाला, त्याच्यामुळे उजव्या साईडला नंदीची मान थोडी वाकलेली क्रॉस आहे.
हो.
तर मित्रांनो, कसं काय वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या इंस्टाग्रामला पण जाऊन फॉलो करा. इंस्टाग्रामची ID आहे @sandeepbarate. तर नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.